श्री.दक्षिणमुखी हनुमान सत्संग मंडळ, सर्जेपुरा, अहिल्यानगर येथील हे एक जागृत देवस्थान आहे. नगर शहराची या देवतेवर खूप श्रद्धा आहे, जागृत देवता असल्यामुळं. आणि या मंडळातर्फे दरवर्षी म्हणजे जवळजवळ आता 1995 सालापासून आमच्या या मंडळाचे नगर शहरामध्ये फेब्रुवारी, साधारणतः फेब्रुवारीमध्ये सुरू होतात कार्यक्रम आणि एप्रिलमध्ये संपतात. अशा पद्धतीचे जवळजवळ 40 कार्यक्रम असतात. परंतु यावर्षी मंडळांनी खूप आग्रह केल्यामुळं 40च्या ऐवजी आम्ही ह्यास 50 कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि मंडळांचा ज्याच्यामध्ये जास्त आग्रह असतो की आमच्या भागामध्ये हा कार्यक्रम झाला पाहिजे. गंमत अशी आहे की या मंडळाचा जो हेतू आहे हा कार्यक्रम करण्याचा, तो हेतूच असा आहे की संपूर्ण नगर शहरामध्ये एक भक्तिभाव, धार्मिक वातावरण, सर्व हिंदू धर्मियांनी एकत्र यावं, अशा पद्धतीने हे वातावरण निर्माण व्हावं या हेतूने आणि या संपूर्ण नगर शहरामध्ये एक धार्मिक शांततामय वातावरण निर्माण व्हावं यासाठी हा या मंडळाचा अतिशय अतिशय चांगला हेतू घेऊन आम्ही हे मंडळ नगर शहरामध्ये हा कार्यक्रम दरवर्षी करत आलेलो आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये जे गायक आहेत, जे सेवक आहेत, ते निस्वार्थीपणे काम करत असतात. जवळजवळ आज 60 ते 70 सेवेकरी आहेत. कोणी एक पैसा त्याच्यामध्ये घेत नाही, काही नाही. आणि सर्वजण स्वतःची मनापासून सेवा, जे पडेल ते काम त्या ठिकाणी करीत असतात. आणि अतिशय सुंदर हा कार्यक्रम असल्यामुळं या कार्यक्रमात एक लहान मुलांपासून तरुण आणि म्हातारी माणसं या सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग असतो. आणि हा कार्यक्रम जिथे जिथे असेल त्या भागातलं वातावरण एकदम उत्साही होऊन जातं. आणि त्या लोकांना हा कार्यक्रम खूप आवडत असल्यामुळं तेथील तर लोकं असतातच, परंतु आजूबाजूची सुद्धा लोकं येऊन आमच्या कार्यक्रमात जवळजवळ साहेब 1,500 ते 2,000 लोकं हा कार्यक्रमाचा या लाभ घेत असतात. आणि अतिशय मन लावून हा कार्यक्रम सगळेजण शेवटपर्यंत पाहत असतात. आणि अतिशय चांगली त्याच्यामध्ये हनुमान चालिसाचे जवळजवळ 5 हनुमान चालिसा असतात, वेगवेगळ्या चालीवर असतात आणि ती अतिशय कानाला गोड लागेल अशी ती हनुमान चालिसा असतात. त्यानंतर श्रीराम स्तुती असते, त्यानंतर हनुमान अष्टक असतात, त्यानंतर वेगवेगळ्या देवतांची भक्तिगीतं त्या ठिकाणी असतात, देवींची भजनं असतात आणि अतिशय सुंदर पद्धतीने ते साजरे केले जातात. वाद्यवृंद भरपूर छान छान असतो आमचा आणि वाद्यवृंद आणि संगीताच्या तालावर असल्यामुळं ते सर्व मुलांना काय, तरुणांना काय, म्हाताऱ्यांना काय, सगळ्यांनाच ते खूप आवडत असतात. अशा पद्धतीने हे कार्यक्रम जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून चालू आहेत. आणि हे मंदिर पूर्वी खूप पुरातन होतं, पुरातन. आज या मंदिराचा अतिशय सुंदर असा उद्धार झालेला आहे आणि सुंदर असं मंदिर झालेलं आहे. या ठिकाणी बसायला धार्मिक लोकांना खूप आवडतं. या ठिकाणी आमचे जे कैलासवासी सत्यनारायण परदेशी महाराज आहेत आणि आमचे त्यांचेच बंधू आदरणीय श्री कन्हैयालाल परदेशी महाराज आहेत, या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या ठिकाणी ही पूजा अर्चा केली जाते. शिवाय त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपलं आपलं आमचं जे मंडळ आहे सत्संग मंडळ ते काम करते. नगर शहरामध्ये अतिशय हे मंडळ अतिशय सुरेख असे कार्यक्रम देत असल्यामुळे लोक या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत असतात आणि दरवर्षी आमच्याकडे आम्हाला बुकिंग भेटलं पाहिजे, आम्हाला कार्यक्रम भेटला पाहिजे असा येथील नगरकरांचा आग्रह असतो. आणि ज्याप्रमाणे 10 दिवस गणपतीचे असतात उत्साहाने साजरे केले जातात, तसेच हे दिवस 40 ते 50 दिवस अतिशय उत्साहाने नगर शहरामध्ये साजरे केले जातात. त्यामुळे नगर शहरामध्ये जसं आरस पाहतात लोक, त्या पद्धतीने नगर शहरामध्ये जवळजवळ तुम्हाला हे 50 दिवस सगळे लोक झुंबडचे झुंबड असे जाताना दिसतात आणि अगदी आनंद घेताना आणि अतिशय आनंदी होऊन घरी जाताना दिसतात.
जगात कुठेही होत नाही आज.
आणि मला वाटतं बहुतेक नगर शहर अहिल्यानगर जर सोडलं आपलं हे तर बराचसा म्हणजे भागात हा कार्यक्रम दिसत नाही काय नाही. आणि आमच्या ह्या मंडळाचं हे सगळं पाहून नगरमधले बरीचशी मंडळ तयार झाली आणि त्यांनी सुद्धा हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात केलेली आहे. आज छोटी मुलंसुद्धा आमच्या हनुमान चालीसाच्या ज्या चाली ते ऐकून ते सुद्धा आज ते गुणगुणतात मस्त अगदी आणि भक्तिगत गुणतात.
सुरुवात
त्यामुळे काय होतं, त्यांच्यामध्ये सुद्धा एक धार्मिकता लहान मुलांमध्ये, तरुणांमध्ये आणि एक चांगलं वळण त्यांना लागतं आहे. आज
कार्यक्रमाची सुरुवात कधीपासून आहे?
कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ना ती 24 म्हणजे आज 24/2/2025पासून सुरू होत आहे आणि जवळजवळ मला 14/4/2025पर्यंत कार्यक्रम चालणार आहेत. दरवर्षी आमचे 40च कार्यक्रम असतात, परंतु मंडळाच्या आग्रहाखातर यावर्षी 50 कार्यक्रम आम्हाला आलेले आहेत आणि बरेचसे कार्यक्रम आजही खूप त्यांना पाहिजे, परंतु आम्ही तिथेच थांबलेलो आहोत अशा रीतीने. आणि दरवर्षी दर मंगळवारी आमच्या इथं हनुमान चालीसा होत असतं, तसंच संगीताचा भक्ती संगीताचा कार्यक्रम होत असतो. बरीचशी गर्दी असते दर मंगळवारी आणि हा वर्षभर आम्ही कार्यक्रम राबवत असतो. दरवर्षी होणाऱ्या रामनवमी, हनुमान जयंती आम्ही अगदी उत्साहाने साजरा करत असतो आणि त्या रामनवमीला, हनुमान जयंतीला खूप गर्दी असते, लोकांचा खूप सहभाग असतो.